माझे सर्व आपल्या नाशिकच्या बांधवांना, भगिनी, मातांना, युवकांना, सर्व धर्मीयांना विनंती आहे की आपण कृपया शांतता राखा. आपलं नाशिक अनेक गोष्टीमध्ये जागतिक स्तरावर पुढे येत आहे. जर नाशिकची प्रसिद्धी दंगलीचं शहर म्हणून जर व्हायला जर लागली तर ती प्रगती थांबेल. साधी गोष्ट आहे, एखादं पानपट्टीचं दुकान जर एखाद्या गल्लीत टाकायचं असेल, त्या गल्लीत जर रोज मारामाऱ्या बाटल्या फेकत असेल तर तो पानपट्टीवाला सुद्धा दुकान टाकत नाही. आणि मग अशा वेळेला जर काही चांगले लोक आपल्याकडे राहायला येतात, टुरिस्ट म्हणून येतात, शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे शाळा कॉलेजेस उभे राहिलेले आहेत, तिथे मुलं येतात, हॉस्पिटल्स अतिशय चांगले आपल्याकडे आलेले आहेत, अनेक ठिकाणावरून मोठमोठ्या ऑपरेशनपासून लहान सहान आजारासाठी आपल्याकडे सगळे लोक येतात. आणि अशा वेगवेगळ्या रीतीनं जे आहे आपल्या नाशिकची प्रगती सुरू असताना आपण नाशिक हे शांत असं शहर जर आपण ठेवलं तर निश्चितपणे जे आहे सगळ्यांचंच पाऊल पुढे पडेल. दंगलीत कुणाचाही फायदा होत नाही, नुकसानच होतं, दोन्ही बाजूचं नुकसान होतं. काल परवाच्या ज्या दंगली झाल्या त्याच्यामध्ये सगळी माहिती पोलिसांकडे आलेली आहे. CCTVचं कव्हरेज सुद्धा पोलिसांना प्राप्त आहे. ज्यांनी कायदा हातात घेतला, आमचे काही पोलीस बांधव हे सुद्धा जखमी झाले, नागरिक सुद्धा जखमी झाले असतील, त्यांचं सुद्धा नुकसान झालं असेल, पण पोलिसांनी सुद्धा आपला जीव धोक्यात घालून ही दंगल जी आहे शमवलेली आहे. त्याच्याबद्दल मी पोलीस यंत्रणेला निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करतो. आणि यापुढे आपण सगळ्यांनी सामंजस्याच्या वातावरणामध्ये राहिलं पाहिजे. अशा काही वेळेला दोन्ही समाजाचे जे आहेत प्रमुख एकत्र येऊन शांतता निर्माण करतात आणि शांतता होते, असा नाशिकचा इतिहास आहे. त्यामुळे आपण मी म्हणतो त्याप्रमाणे आणि पालकमंत्र्यांनी जो सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, आपण सगळ्यांनी शांतता राखूया.
अजितदादांच्या दौऱ्यादरम्यान
ह्या ज्या लाडक्या बहिणीचे जे आहे 4-4 हजार कोटी रुपये पडत आहेत आणि त्याचा जल्लोष जो आहे, मला स्वतःला अनेक ठिकाणाहून त्याचे जे फीडबॅक येत आहे आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आणि निश्चितपणे जे आहे, आता लाडक्या बहिणीच्या योजनेसहित, शेतकऱ्यांच्या योजनासहित, विद्यार्थ्यांच्या योजनांसहित ज्या काही योजना नवीन ह्या महायुती सरकारनं महाराष्ट्रातील जनतेसाठी आखल्या आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्याचा निश्चितपणे परिणाम हा सकारात्मकरित्या, पॉझिटिव्हली हा महायुती पक्षा सरकारसाठी होणार आहे.
पण हे
त्यामुळे त्यांना निश्चितपणे जे आहे महायुतीचं सरकार येणार.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.